काम चालू झालेलं आहे आणि मोठ्या सामर्थ्यानं आणि विचारानं आम्ही येणाऱ्या दोन
त्याला बाबांची सहमती आहे का? तुम्ही जी भूमिका मांडलेली आहे त्यांच्या काही चर्चा करून आले, कारण की आता जर बातम्या छापल्या किंवा उमेदवारी करणार म्हणून त्यांच्याबद्दल तुम्हाला काही दिले का त्यांनी तुम्हाला?
येऊ शांतिगिरी महाराजांना जेव्हाही तुम्ही बघितलं असेल तर ही सगळी मंडळी चोवीस तास त्यांच्या आजूबाजूला राहणारी मंडळी आणि ज्या वेळेस ही मंडळी चांगले लोक आले पाहिजे हा तर विचारच आम्हाला त्यांनी दिला.
नाही नाही, उमेदवार शेवटी उमेदवार असतो ना. असं तुम्हाला विचारतो. नाही नाही नाही, ही तुमची भूमिका आहे, ही ही तुमची भूमिका झाली. त्यांची ते उमेदवार राहणार आहे, त्यांची भूमिका काय आहे नेमकी?
हा विचार जर त्यांनी दिला तर ते राहणारच ना.
नाही नाही, तुमची कार्यकर्ते असतात, ते सांगतात की सुरू असतात, त्यांची भूमिका काय याच्याबद्दल?
मी काय म्हणतो, त्यांचा विचार त्यांनी दिला, चांगले माणसं आले पाहिजे, त्यांनी आमचा विचार मान्यच केलेला आहे ना. जे शुभ संकेत आहे म्हणून तर आम्ही सगळे तयारीला लागलोय.
थोडक्यात त्यांनी सांगितलंय तुम्हाला की बा मी उमेदवारी
हा, मी उमेदवारी उमेदवार करणार.
आम्ही त्यांना सांगितलं तुम्हाला
करतोय म्हणून.
सरळ बघा.
दोन मिनिटं त्या दोन्ही महाराजांना ज्येष्ठांना पुढं बसवा, तुम्ही पाठीमागं बसा. बाबा पुढं या, सगळे जे वरिष्ठ संत आहे त्यांना पुढं बसवा. तुम्ही
दोन शब्द बोल.
तर्फे आपलं सहर्ष स्वागत करतो आणि तुम्ही इथं आला त्याच्याबद्दल तुमचं अभिनंदन आहे. का ह्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये बाबाजी उमेदवारी करावी असा आमचा सगळ्या अ, सर्वांना माहिती आहे का हा भक्त परिवार एकूण सात मतदारसंघामध्ये पसरलेला आहे. मग त्याच्यामध्ये नाशिक नाशिक जिल्हा आहे आणि त्यांचा प्रभाव आहे. त्याच्यामुळं आमच्या सगळ्या भक्ती परिवारांनी ठरवलं आहे, भूमिका तुम्हाला स्पष्टपणे आणि सविस्तर आम्ही सांगणार आहोत. त्याचा आता तुम्ही ऐकून घ्यावा अशी मी.
रोल. एक मिनिट. ओके.
निष्काम कर्मयोगी जगद्गुरु जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज यांच्या आशीर्वादाने उत्तराधिकारी पूजनीय वंदनीय महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराज यांच्या प्रेरणेने व त्यांच्या आशीर्वादाने जय बाबाजी भक्त परिवार लोकसभा दोन हजार चोवीस अठराव्या लोकसभेला आपण सामोरं जाताना आज भक्त परिवार आपली भूमिका स्पष्ट करत आहे. जय बाबाजी भक्त परिवारानं अविरतपणे आध्यात्मिक सामाजिक कार्य केलेलं आहे आणि दोन हजार नऊ पर्यंत गुप्त पद्धतीनं राजकारणामध्ये असलेला भक्त परिवार दोन हजार नऊ पासून सक्रिय राजकारणामध्ये सहभागी झालेला आहे. दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणावीस या सर्व लोकसभा आणि विधानसभांच्या निवडणुकांमध्ये जय बाबाजी भक्त परिवाराची भूमिका ही राहिलेली आहे. येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या लोकसभेकरता सुद्धा लढा राष्ट्रहिताचा, संकल्प शुद्ध राजकारणाचा. राजकारणामध्ये चांगल्या लोकांनी पुढाकार घ्यावा, चांगले लोक राजनीतीमध्ये आले पाहिजे या उद्देशानं दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणावीस पेक्षाही पण जास्त तीव्र गतीनं जय बाबाजी भक्त परिवार राजकीय भूमिका घेणार आहे. जय बाबाजी भक्त परिवाराचं प्रभाव क्षेत्र असलेले Maharashtra तील सात लोकसभा मतदारसंघ, ज्या सातही लोकसभा मतदारसंघांमध्ये लढा राष्ट्रहिताचा, संकल्प शुद्ध राजकारणाचा या न्यायाने चांगले लोक राजकारणामध्ये यावे आणि लोक राजकारणामध्ये जे करतात ते आपण न करता हा शुद्ध विचार घेऊन, सत्य विचार घेऊन सातही लोकसभा मतदारसंघामध्ये भक्त परिवारानं आपलं कार्य सुरू केलेलं आहे. त्याचबरोबर चांगले लोक येण्याकरता कोणीतरी मोठा माणूस जर पुढे आला तरच चांगले लोक येण्याचं धाडस करतील आणि भक्त परिवारांना सगळा विचार करता आमच्याकडे चांगला, सक्षम आणि चारित्र्य संपन्न, ज्यांनी आपल्या जीवनामध्ये स्वतःचा दशक्रिया अगोदर केला, स्वतःचं पिंडदान केलं, स्वतःचं श्राद्ध केलं आणि संन्यास घेऊन अविरतपणे जनसेवा हीच ईश्वर सेवा या न्यायानं समाजाचं कार्य सुरू केलं, त्या पूजनीय शांतिगिरी महाराजांना दोन हजार चोवीसच्या लोकसभेकरता भक्त परिवारानं निर्णय करून सातही लोकसभेत भूमिका घेत असताना कोणीतरी चांगला अधिकारी माणूस असावा म्हणून पूजनीय शांतिगिरी महाराजांना सुद्धा निवडणूक लढवण्याचा आग्रह भक्त परिवारानं केलेला आहे. आणि फक्त आग्रहच नाही तर त्यांना शंभर टक्के नाही हजार टक्के ते लोकसभेला भक्त परिवार उभं करणार आणि त्या दृष्टिकोनातनं नाशिक लोकसभेबरोबरच सातही लोकसभा मतदारसंघांमध्ये भक्त परिवारानं काम सुरू केलेलं आहे.